Good morning all of you. कशा आहात? सुप्रभात सगळ्यांना. तर बघा, माझं सकाळचं रुटीन मी तुम्हाला शेअर करत आहे. तर हा आहे आमच्या घराचा पाठीमागचा भाग आणि समोरचं तर मी नेहमीच आवरताना तुम्हाला दाखवलेलं आहे, पण आज म्हटलं चला बॅक साईड पण जे आहे आमची छान छान झाडं लावलेली आहेत, तर ते दाखवण्याचा प्रयत्न आज मी केलेला आहे.
हे कारले पण झाड आहे ग. कारल्याचं आहे. हा, कारल्याचं आहे.
आणि डेली माझं रुटीन कसं असतं सकाळी उठल्याच्या नंतर, तर मी समोरचं आवरून घेतलं अगोदर, कारण समोर अगोदर आवरते मी आणि मोटर वगैरे चालू करून वरती पाणी लावावं लागतं.
दोन तीन आहे कारल्याचे.
तर म्हटलं आता ते सर्व झालेलं आहे, बाहेरची फरशी वगैरे सडा वगैरे सगळं झालं. आणि आता म्हटलं चला पाठीमागे पण जे झाडं राहिलेले आहेत त्यांनाही पाणी द्यावं म्हणून मी आलेले आहे आणि तुम्हालाही त्यामध्ये सामील करण्यासाठी हा ब्लॉग बनवत आहे मी. तर बघा, अगोदर मी झाडांना पाणी दिलं, स्वच्छ झाडं जे आहे ते वरून धुतले मी पाणी टाकून. आणि नंतर मला आठवलं की अरे चला आपण सगळ्यांनाच हे झाडं दाखवायला का नको. तर मग मी म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी आता अगोदर सर्व झाडांना पाणी दिलं आणि आता झाडून घेत आहे छानसं. आणि जास्त काही घाण नसते, कारण की म्हणजे बाहेर पाठीमागे एवढं खेळण्यासारखं काही हे नाही आहे आणि सहसा आम्ही समोरच बसतो, पण पाठीमागं जास्त काही आमचा ये-जाय नसते म्हणून ते स्वच्छच असतं. पण तरी पण मी सकाळी एक हात मारतच असते झाडूचा. तर आता मी बघत आहात तुम्ही सर्व साफ केलेलं आहे, स्वच्छ केलेलं आहे आणि घाण बिलकुल निघाली नाही. थोडेफार रेतीचे कण असतात, तेच मी थोडंसं लोटून देत असते आणि पाणी मारत आहे. तर पाणी हे मी कधी कधी नळीने पण मारत असते, पण आता हे झाडांचं पाणी उरलेलं होतं तर म्हणून मी उरलेल्या पाण्यानेच आता सडा टाकत आहे. नाहीतर मी नळी लावूनच, जसं समोर मी नळीने फवारणी मारून छान वाटतं ते पाणी मारायला, तसंच मी <laughs> मागे पण मारत असते. पण म्हटलं चला आता उरलेलं पाणी आहे, वाया घातल्यापेक्षा ह्याच पाण्याने आपण सडा करावा. आणि छानसं उरलेलं पाणी पण मी आंब्याच्या झाडावर टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता आंब्याचं झाड एक खूप सुंदर आणि मोठं झालेलं आहे. आता त्याला कुठं लावावं हेच प्रश्न आहे. आणि खूप सारे वेल लावलेले आहेत, गिलकेचे, दोडक्याचे आणि कारल्याचे. तर हे जे मी आता हात लावत आहे कारल्याचं आहे. तर त्याचं थोडंसं पाईप थोडं ढिल्ला झाला होता, म्हणजे आम्ही त्याला बॉटल लावलेली आहे. बॉटल तुम्हाला माहीतच आहे ना, आपण ब्रिस्नेल बॉटल जी असते त्याला आम्ही छेद पाडून त्याच्यामध्ये पाणी टाकत असतो. म्हणजे थेंब थेंब ठिबक छंदन होऊन जातं आणि छानसं पाणी त्याला पुरेसं पाणी मिळतं. तर मी हे वेल छान सेट केला आणि हा आहे माझा रुटीन. नमस्कार.